नाव समोर येतं, उपमुख्यमंत्री ajit pawar हे सत्तेमध्ये आहेत. तुमच्या वडिलांची जी निर्घृणपणे हत्या झाली, काय ajit pawarंना नेमकं आव्हान कराल, काय त्यांना तुम्ही तुमचे व्यथा काय मांडाल त्यांच्यासमोर?
आज आम्ही बारामतीमध्ये आलतो आणि या बारामतीमधले जे लोक आहेत आणि त्यांनी काढलेला जो सर्वध सर्वधर्मीय जो निषेध मोर्चा होता त्यामध्ये जी नागरिकांची जी उत्स्फूर्त गर्दी होती ती पाहून म्हणजे मी भावूक झाले. पण या बारामतीतून अजितदादा पवार असतील उपमुख्यमंत्री आणि या बारामतीतील आमदारांना माझी विनंती आहे, माझे वडील गेलेत, आम्हाला आम्ही न्याय मागतोय आणि अजितदादांना सुद्धा तीच विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या. आज माझे वडील गेलेत म्हणजे तुम्ही या प्रकरणाची खोलवर जाऊन तपासणी करा आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. तुमच्या पक्षातील एक जे आमदार आहेत त्यांच्यामुळे म्हणजे आता ते आमदार आहेत त्यांच्यामुळे जो हे राज्य आहे ते नासत चाललंय, त्यांना तुम्ही पाठीमागे घालू नका. त्यांच्या जे ते करतायत त्यांच्यामुळे आज आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालंय. दादांना मी तीच विनंती करते की दादा तुम्ही त्यांना पाठीमागे घालू नका आणि ह्या हे जे प्रकरण घडलंय माझ्या वडिलांबद्दल आणि तसेच अनेक प्रकरण घडले त्याची सुद्धा तुम्ही खोल तपासणी करून, आणि माझी तर खरं दादांकडून अपेक्षा आहे आणि मी असं ऐकलंय आणि बघितलंय देखील की दादा एक असे व्यक्तिमत्व आहेत की ते खऱ्याचं खरं करतात आणि खोट्याचं खोटं करतात. तसंच माझ्या वडिलांची सुद्धा या प्रकरणात सुद्धा त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा. या बारामतीच्या नगरीतून मी त्यांना एकच विनंती करते की दादा तुम्ही माझ्या वडिलांना सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळवून.
तुम्ही आता बोलता बोलता एक वाक्य वापरलं की तुमच्या पक्षातील जे आमदार आहेत त्यांच्यामुळे हे बीड नासत चाललंय. अं, मला अं, हे म्हणायचंय की या सर्वाच्या मुळाशी धनंजय मुंडेच आहेत थेट.
हे बघा, त्यांच्या जे आता त्यांच्या पक्षात बरेच काही आमदार आहेत आणि म्हणजे आम्हाला तर आमची पहिल्यापासून एकच भूमिका होती की माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना समजा मारण्यासाठी किंवा त्यांना समजा त्यांची जे आरोपी आहेत त्यांना मदत करण्यासाठी किंवा ज्याच्या म्हणजे जी एक खंडणी आहे त्याच्यामुळे माझ्या वडिलांची हत्या झाली, ती खंडणी नेमकी जातीय कोणाकडे हा सुद्धा आम्हाला मुख्य प्रश्न आहे. आणि जे महाराष्ट्रातील लोक आहेत, जसं आता सुद्धा चाचांनी वर्णन केलं, ही घटना झालेली असताना सुद्धा देखील अशाच काही घटना घडतायत, तर ह्या घटना घडतायत कशामुळे? आणि जे तुम्ही फोटो तुम्हीच व्हायरल केले त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, जे आरोपी आहेत ते समजा मृतदेह त्यांच्या समोर असताना भले देखील त्यांनीच ते मृतदेह तयार केले त्या शरीराचं, पण एक माणुसकीची भावना म्हणून आपल्या मनात काहीतरी माणुसकी असली पाहिजे. हा प्रश्न आहे आम्हाला की त्यांच्या मनात माणुसकी होती का नाही. मृतदेह समोर असताना ते अमानुष त्याचा छळ करतायत किंवा हसतायत, म्हणजे मला तर वाटतं किंवा पूर्ण महाराष्ट्र सुद्धा तेच म्हणतोय की याच्या मागे कोणाचा तरी पाठीमागा म्हणजे याच्या याच्यामध्ये कोणतरी हात आहे कोणाचा तरी आणि याच्या मागे कोणाचा तरी मोठा पाठिंबा आहे. कारण की त्याच्याशिवाय एक व्यक्ती व्यक्तीमध्ये माणुसकी असली पाहिजे, ती माणुसकी सगळी बाजूला ठेवून हे अशा प्रकारचे कृत्य घडतात.
नऊ मार्चला या घटनेला तीन महिने पूर्ण होत आहेत. काय अपेक्षा आहे राज्य सरकारकडून? काय नेमक्या भावना व्यक्त केल्या जाणार?
अपेक्षा आणि आम्ही आज पूर्ण महाराष्ट्र आस लावून बसलाय, आज तीन महिने झाले तरी आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाहीये तोपर्यंत आमची मागणी तीच असेल की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा.
ओके.